गणित दिलेलं बघा, सहा पुरुष किंवा आठ मुले एक काम चोवीस दिवसात पूर्ण करतात, तेच काम सात पुरुष आणि बारा मुले मिळून किती दिवसात करतील असा प्रश्न आहे. तर सर्वप्रथम हे गणित मी तुम्हाला ट्रिक्सने सांगतो, ट्रिक्सने कसं सोडवायचं आणि त्याच्यानंतर याचा कन्सेप्ट सांगतो. ट्रिक्स कशा प्रकारची बघा, काय विचारलेलं आहे, सात पुरुष आणि बारा मुले, ठीक आहे, आणि दिलेलं आहे छेदामध्ये घ्या आणि प्लस करा. बघा सात पुरुष आणि बारा मुले मिळून विचारलेलं आहे. पुरुषांच्या खाली पुरुष ठेवा, जे अथवा किंवा मध्ये दिलेलं आहे. पुरुष आहेत सात, सातच्या खाली सहा पुरुष, मुले आहेत बारा, बाराच्या खाली आठ मुले, ठीक आहे, मुलांच्या खाली मुले, पुरुषांच्या खाली पुरुष, ठीक आहे. यांचा घ्या ब्रॅकेटमध्ये, यांना काहीतरी दिवस लागतील, डी लिहिला मी, बरोबर. या दोघांना मिळून जे लागले होते आधी ते दिवस म्हणजे चोवीस दिवस. हे डी बरोबर बघा, आता यांचा आपल्याला सॉल्व करावं लागेल हे इक्वेशन. इथे बघा यांचा लसावी किती आहे, चोवीस आहे. मग इथे चोवीस करण्यासाठी मला चारने गुणावं लागेल, इथे पण चारने गुणलं, हे झालं अठ्ठावीस. इथे चोवीस करण्यासाठी मला इथे तीनने गुणावं लागेल, इकडे पण तीनने गुणावं लागेल, हे झालं छत्तीस. या दोघांची बेरीज केली तर ही येते चौदा, हातचाला एक चौसष्ट, किती आली चौसष्ट. वरती चौसष्ट, छेदामध्ये चोवीस गुणिला डी बरोबर किती चोवीस. मग डी दिवस किती लागणार आहे, तर हा चोवीस छेदामध्ये आहे, तिकडे पाठवला, तिकडे गुणाकारात जात असतो, छेदामध्ये आले चौसष्ट. आठ त्रिक चोवीस, आठ आठ चौसष्ट, आठ एक आठ, आठ त्रिक चोवीस, तीन गुणिला तीन किती दिवस झाले, नऊ दिवस झाले. ऑप्शन क्रमांक दोन तुमचं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. हे झाले ट्रिक्स. आता कन्सेप्ट समजून सांगतो मी. बघा कन्सेप्ट कशी आहे. सर्वप्रथम एक पुरुष एका दिवसात काहीतरी काम करत असेल, एक मुलगा एका दिवसात काहीतरी काम करत असेल, आपल्याला माहिती नाही काय काम करतात. तर पुरुष आणि मुलं यांची काय घ्यायचे आपण, किंवा दिलेलं असताना उलटं लिहायचं, म्हणजे आठ मुले आहेत तर मुलांच्या पुरुषांच्या खाली आठ लिहायचं, मुलांच्या खाली सहा लिहायचं. आता हे उलटं करायचं म्हणजे व्यस्त करायचं. इथे आठ मुले होते, इथे सहा पुरुष होते. मी पुरुषांच्या खाली मुलं लिहिले, मुलांच्या खाली पुरुष लिहिलेत. मग ह्या संख्या लिहिल्यात. तर हे बघा यांचं आता गुणोत्तर काढून घेऊ. हे आलं चार आणि हे आलं तीन, दोन दोनने भाग गेला. मग ह्याचा अर्थ काय, हे काय आलंय बघा की एक पुरुष एका दिवसात चार काम करतो, तर एक मुलगा एका दिवसात तीन काम करतो. मग आता तुम्ही काही पण काम मानू शकता याला, म्हणजे हा समजा एका दिवसामध्ये, बघा मी इथं परत लिहितो, एक पुरुष एका दिवसात चार खुर्च्या बनवतो असं लिहिलं मी, ठीक आहे. कन्सेप्ट समजण्यासाठी ही गोष्ट समजणं गरजेचं आहे. इथे एक मुलगा एका दिवसात किती खुर्च्या बनवत आहेत? तीन खुर्च्या बनवत आहे. हे झालं काय त्यांच्या, हे झालं त्यांच्या क्षमता किंवा त्याला इंग्लिशमध्ये इफिशियन्सी असे म्हणतात. ठीक आहे. आणि शॉर्ट ट्रिक आहे व्यस्त प्रमाण लिहिण्याची. बघा आता ह्याच्यामध्ये एकतर गोष्ट कळाली तुम्हाला. मग ज्यावेळेस सहा पुरुष, समजा सहा पुरुष आहे, एक काम चोवीस दिवसात करत आहे, म्हणजे एक काम चोवीस दिवसात करत आहे, सहा पुरुष आहे, एक पुरुष एका दिवसात चार खुर्च्या बनवतो, मग सहा पुरुष एका दिवसात किती खुर्च्या बनवतील? तर तुम्ही काय म्हणाल की चोवीस खुर्च्या तो एका दिवसात बनवेल, पण त्याने चोवीस दिवस काम केलंय. मग एका दिवसात चोवीस खुर्च्या सहा पुरुष बनवतात, तर चोवीस दिवसात किती खुर्च्या बनवून झाल्या असतील? चोवीस गुणिला चोवीस, जे की पाचशे शहात्तर येतं. त्याचं उत्तर काढण्याची काही गरज नाही आहे, पण कन्सेप्टसाठी समजून सांगतोय. समजा किंवा दिलेलं आहे, आता बघा किंवा दिलेलं आहे, त्यावेळेस हे जे काम सहा पुरुषांनी केलेलं आहे चोवीस दिवसामध्ये, तेच आठ मुलांनी केलेलं पाहिजे आणि ते समान पाहिजे. मग बघा इथे बघा आठ मुले, आठ मुले चोवीस दिवसात ते काम करत आहे. मग आठ मुलगा, जर एक मुलगा एका दिवसात तीन खुर्च्या बनवत आहे, एक मुलगा एका दिवसात तीन खुर्च्या बनवत आहे, आठ मुलं एका दिवसात किती खुर्च्या बनवतील? आठ त्रिक चोवीस. बघा एक आठ, एक मुलगा एका दिवसात तीन खुर्च्या बनवत आहे, आठ मुलं एका दिवसात चोवीस खुर्च्या बनवतात, असं त्यांनी चोवीस दिवस काम केलेलं आहे. दोघांनी मिळून किती काम केलं? पाचशे शहात्तर, आणि ते समान आहे. मग कुठलंही एक काम घेऊ शकता बघा, कुठलंही एक काम घेऊ शकता, कारण की काम कसं झालंय, समान झालेलं आहे. मग मी डायरेक्ट लिहिलं की चोवीस गुणिला चोवीस, कुठलंही हे घ्या किंवा हे घ्या, चोवीस गुणिला चोवीस हे टोटल काम आहे, हे पूर्ण काम आहे. हे काम कोणाला करायचं आहे? कारण की इथं लिहिलं तेच काम, तेच काम म्हणजे हे ज्यांनी केलेलं आहे, जे पुरुषांनी केलेलं आहे किंवा मुलांनी केलेलं काम आहे. मग ते चोवीस गुणिला चोवीस हे काम आता कोणाला करायचं आहे? सात पुरुष आणि बारा मुले. सात पुरुष आणि, आणि ज्यावेळेस शब्द येतो त्यावेळेस नेहमी बेरीज करायची, एवढं लक्षात ठेवा. आणि बारा मुले. मग एक मुलगा एका दिवसात चार खुर्च्या बनवतो, तर सात पुरुषांनी एका दिवसात किती खुर्च्या बनवल्या असतील? चार खुर्च्या, सात गुणिला चार प्लस जर एक मुलगा एका दिवसात तीन खुर्च्या बनवतो, बारा मुलांनी किती खुर्च्या बनवल्या असतील? बारा गुणिला एका दिवसाची खुर्ची एका मुलाची किती आली? इथे आले अठ्ठावीस आणि इथे आले छत्तीस. अठ्ठावीस प्लस छत्तीस किती होतात? चौसष्ट. मग दोघं मिळून समजा यांनी एकच दिवस काम केलं, या दोघांनी मिळून सात पुरुष आणि बारा मुलांनी एकच दिवस काम केलं, तर त्यांनी चौसष्ट खुर्च्या बनवल्या. मग ते टोटल किती दिवस लागतील त्यांना पाचशे शहात्तर खुर्च्या बनवल्या, म्हणजे चोवीस गुणिला चोवीस. मग हा डी चौसष्ट गुणिला डी बरोबर किती येणार आहे? चोवीस गुणिला चोवीस. मग ह्याला तुम्ही असं डायरेक्ट लिहू शकता. मग इथे सेम तसं येणार आहे, आठ त्रिक चोवीस, आठ एक आठ, आठ त्रिक चोवीस, आणि डी बरोबर किती येणार आहे? दिवस किती लागणार आहे त्यांना? नऊ दिवस. ठीक आहे.
जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील, तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पडू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये ऑटो पेचा ऑप्शन आहे, तो मी चालू केलेला नाही, कृपया करून त्याला डिसेबल करा. म्हणजे तुम्हाला एकोणसाठमध्ये ही मेंबरशिप कशी आहे, त्यामध्ये कसल्या प्रकारचे व्हिडिओज आहेत आणि तुमची कॅपॅसिटी असेल तर एकाच महिन्यात ही मेंबरशिप संपवू शकता. जर नाही जमलं तर पुढच्या महिन्यात परत एकोणसाठ रुपये द्यावे लागतील. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.